Hello hello.
हा, बोल ना.
अरे, कुठेस पिल्लू तू?
अरे, इथंच आहे तुझ्याजवळ.
मी मगापासून वाट बघते फोनची, तू फोन नाही करत.
आलोय ना मग, नीट बघ.
बरं, माझा बर्थडे येतोय, बर्थडेची काही प्लॅनिंग वगैरे काही?
हा, मग काय नाचू? हॅलो.
हा, बर्थडे ना, बर्थडे आता ना, माहिती आहे तुला?
हा, मग काय नाचू?
हा, मला गिफ्ट पाहिजे होतं.
देतो ना, काय पाहिजे?
टू व्हीलर चालेल.
टू व्हीलर काय, तुला फोर व्हीलर देतो ना, काळजीच करू नको.
एक्सक्यूज मी.
हा?
तुम्ही थोडं तिकडे सरतात का प्लीज?
मग तुम्ही सारखा तिकडं, पब्लिक जागा आहे. काय प्रॉब्लेम आहे का तुम्हाला?
आता काय इकडं सरका तिकडं.
ओ मिसेस, मिस्टर, हॅलो, हळू.
अहो, सरका ना प्लीज तिकडे.
हा, असं सांगा ना मग.
काय नाही, हे कार्टून भेटलंय कुठलं तरी.
हा, ही पण ही चपात्या तोंडाची बसली माझ्यापाशी. हा ना.
बोल ना.
मगाचपासून डोकं खाती ती, सुंदरी आणि तोंड आहे तिचं.
Excuse me.
हा.
काय चालू आहे तुमचं?
फोनवर बोलतोय ना, काय प्रॉब्लेम आहे का तुम्हाला?
काय नाही रे, बोल ना, बोल ना, तू काय म्हणतोस बाळा?
काय नाही ग.
जेवण झालं का तुझं?
खूप सुंदर दिसतेस आज पण तू.
नाही, घरचा मिस कॉल येतोय रे.
हो का? नंबर बदल ना.
बरं ऐक ना, आपण ह्याच मंदिरात येऊन लग्न करायचं ठरवलं, तिकडे आलोय बघ मी.
हो.
मैत्रिणीसोबत. हम्म? बस ना आता, किती दूर राहायचं बरं, नाही होत आता.
जवळ तर बसलोय, किती दूर राहायचं?
नाही, तुला नाही रे, हे साईडला एक पागल बसलाय त्याचं.
हा नाही, बघ नाही.
बरं मग काय म्हणतोस, बोल ना.
काय नाही, खूप आवडतीस तू, I love you.
Hello.
हा.
काय?
काय आहे? कुठं काय आहे?
मग?
मग?
मगापासून बघते मी, जी बोलते त्याला उत्तर देताय, काय चालू आहे?
माझं फोनवर चालू आहे ना बोलणं. तुम्हाला काय प्रॉब्लेम? मी तुम्हाला डिस्टर्ब करतोय का? Nonsense, stupid.
Excuse me.
Excuse me.
What?
What would?
What is your problem?
माझ्या घरावर काही इमान नव्हती का इंग्रजाचं? मराठी बोल. हा, बघ ना राव, चिचुंद्र तोंडाची पोरगी मोकरशानपणा करते इथं. दिसायला चांगली आहे, करू का लग्न?
Excuse me, hello.
तुला नाही बोलत मी, इकडे फोनवर बोलतोय. आता काय प्रॉब्लेम आहे का?
मग दिसायला चांगली आहे, लग्न करू का हे काय? आणि I love you होतं तुम्ही कोणाला म्हटले?
अरे, एक तर एवढ्या दिवसातून गर्लफ्रेंड भेटली, तिच्याशी बोलतोय मी.
दिसते का तुम्हाला ती फोनमधून?
मग आम्ही भेटतो ना.
मी बोलते त्याचा आन्सर देता म्हणता की.
हा, बोल ना.
नॉनसेन्स.
Nonsense.
काय प्रॉब्लेम काय आहे तुमची?
हा बोल.
काय प्रॉब्लेम आहे?
तुझा काय प्रॉब्लेम आहे?
मग मगापासून बघते, काय पाठीमागे लागले तुम्ही माझ्या?
तू लागली, तू पुढे चालली, मी चाललो होतो ना तिकडं. रस्ता एकच आहे ना.
तर पडा ना इथं आता मग. नाही तर जा, मला बसू द्या.
मग बस ना, बस.
Get lost.
पडशील हळूच, लागल तुला.
तुझी सामाजिक गरज नाही, जा तू. नालायक. फोन पण कटला याचा तर. काय माहिती.
हा ना यार, कट झाला फोन, रेंज नसेल तुला.
तुम्ही जात होते ना?
मला वडापाव खायचा आहे, काय म्हणणं आहे?
हो, वडापाव.
हो, कॅन्सल करा.
एक्सक्यूज मी, प्रॉब्लेम काय तुमची?
परत द्या.
<laughs>